Good morning guys.
Good morning guys. सकाळचे वाजलेले आहे 7 आणि आम्ही बघा कसं तिघेजण रेडी झालेलो आहोत.
वाजले 7 आणि आता आपण मित्रांनो चाललेलो आहे मुन्नारला. तर आता आपण मुन्नारला जाताना वाटेतमध्ये आपल्याला काय काय मिळतंय, काय काय भेटतंय आणि काय काय बघायला मिळतंय ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा. तर चला, स्टे ट्यून विथ अस.
आणि आज आमचा पहिला दिवस आहे, तर आज काय काय बघायला भेटणार आहे ते आता बघूया आपण.
ट्रिपचा, आमच्या केरळ ट्रिपचा पहिला.
आणि आम्ही तिघांनी पण असं मॅच केलेलं आहे बघा, तिघांचं पण असं मस्तपैकी मॅच जीन्स घातलेले आहेत.
आणि सगळ्यांनी जीन्स घातले.
खूप छान वाटतंय आज, मज्जा येते है ना सोनू?
हा.
तर चला बघूया आपण आता काय बघायला भेटतंय. मेन पॉईंट तर आता आम्हाला न्यायला येणार आहेत गाडीमधून. तर 4 तास लागणार आहेत जाण्यासाठी. 140 किलोमीटर आहे मुन्नार इथून. तर आम्ही परत इथं स्टे करणार आहे नंतर, मुन्नारवरून आल्यानंतर. तर बघूया आता काय होतं इथे. आता आम्ही आता बाय बाय करतो. आम्ही आता चाललेलो आहोत. जातो आता. सोनू.
आता आम्ही खाली चाललोय आणि 4 तास लागणार आहे जायला. ओ my God.
Oh my God म्हणते सोनू. चलो, काल प्रवासाने थकलो होतो, आज जरा भारी वाटतंय. आमची आता गाडी आलेली आहे.
आम्ही गाडीत बसलो आहोत, आता चाललो आम्ही.
मॉर्निंग टाइम इतना सा ट्रैफिक रहता है क्या?
मित्रांनो, आता आपण मुन्नारला पोहोचतोय. आता वंडर व्हॅलीला आपण मुन्नारला आलेलो आहे. इथं बघू शकताय, वंडर व्हॅलीच्या एंट्रन्स गेटमध्ये आपण आहे आणि आता wonder valley adventure पार्कमध्ये आपण एंटर करणार आहे. आम्ही आता तिकीट्स घेतलेले आहेत आणि हे आमचे बँड्स आहेत, जे आमचं पॅकेजचे सबस्क्रिप्शन आहे त्यासाठी. तर बघू शकताय, सोनू खूप एक्सायटेड आहे. तर चला बघूया काय काय ॲक्टिव्हिटीज आहे यात व्हॅलीमध्ये. मित्रांनो, आता आपण बघू शकतोय, पहिल्यांदा किड्स एरिया आहे, तर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत. आता आपण झीप लाईन ॲक्टिव्हिटीजच्या तिकडे जातोय. एका नॅरो पुलावरून आपण एंटर करणार आहे. तर बघू शकताय.
हो, रन इधर इधर रन.
डर लग रहा है.
चलो चलो, let's move.
डर लग रहा है. पापा ले चलो.
चलो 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 चलो
डर लग रहा है.
चलो चलो,
चलो चलो चलो. पापा जंगल
इधर इधर टर्न बैक रवि, इधर टर्न बैक.
मैं गिर
चलो चलो, आगे चलो, आगे मूव करो,
नहीं, डर लग रहा है मेरे को.
मूव करो, मूव करो, आगे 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 मूव करो.
इधर आओ, रन करते आओ, बेबी रन करते आओ. चलो मो चलो. हाँ आओ आओ, चलो चलो. हाँ चलो, run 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 run.
ओ पप्पा, रेडी आहात तुम्ही?
हाँ
सोनू बॅक न करतेस ना?
हा, पॅकिंग करते.
ये वैसे वीडियो कॉल मतलब वीडियो हो जाएगा ऐसे पकड़ के,
पकड़ के जाओ, टाइट पकड़ना है।
और फोन गिर जाएगा फिर दिक्कत.
नीचे उतरो.
बापरे बापरे, चला की मला सोडू नका.
Down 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 down.
हाँ हाँ, आराम से आराम से.
Okay ready. Down down
बापरे, चला की मला सोडू नका.
down down down.
हाँ हाँ,
Okay ready.
बघा किती मोठी व्हॅली आहे आणि या व्हॅलीमध्येच हा ॲडव्हेंचर पार्क आहे आणि डोंगर आहेत आणि डोंगरावर एकदम ढग जवळ आलेले आहे. तिकडेच आता आपलं हॉटेल असणार आहे. हे बघू शकताय वंडर व्हॅलीचं एक फोटोशूट पॉइंट आहे, खूप छान आहे.
चलो.
पप्पाला करायचं बसला आता.
मित्रांनो, आता आम्ही चाललो दुसरी गेमकडे. इथलं जायचंय का?
चलो चलो चलो, आओ, चलो चलो चलो. पाहिलं लवचिकपणा पाहिजे. आई चांगले तुम्ही येणार आहे. अगदी पण आधीच आहे, तेवढं लागतंय.
ओ कितना बहुत ऊपर जाओगे। कितना फनी है पापा। बहुत ऊपर जा रहे हो, पेड़ के चिपक कर आ रहे हो नीचे। नहीं, पूरा वीडियो होने दो। देख कर ये ना ऐसा लग रहा है आप ये माउंटेन पर जा रहे हो। <laughs> हाँ हाँ, मेरे को पता है, मेरे को भी हुआ था। मम्मा ये स्टॉप it.
<laughs> डोळे उघड, डोळे उघड. Relax, relax, body body relax. <laughs> अरे भाई, बाय. <laughs> बस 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 बस. <laughs> आले आले, जमिनीवर आले, जमिनीवर आले.
कसं वाटते भैया खेळताना हे?
हा,
कसं वाटते खेळताना हे?
छान वाटतंय, फक्त खाली येताना थोडं पोटात हे होतं, असं गोळ आल्यावाने.
Hi guys, आता खूप मस्त खेळून झाले. आता आम्ही दुसरीकडे अजून खेळायला जाणार आहे. अजून बघू काय काय खेळायला. आता बघू. पप्पा अजून मम्मीचा शूज घालून.
वर चढा वर. हो, वर चढायचं म्हणजे येते खाली ते. वर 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 चढा वर. या चला खाली. हळूहळू पत्रा लागल सोनू. जोरात हल. सोनू बॉल टाकतो, बॉल टाकला तो पडला. काय लागलं हाताला? काय लागलं? जोरात लागलं नाही काय होत. हॅलो मुसा जाऊ दे तुम्ही आहे. हो बास हो.
नेम धरून मारा. सोन तू जा. जा सोनू, तू ट्राय कर नुसतं, जा. मागं वडायचं, जा, ट्राय नुसतं कर. सोड की.
एक भी नहीं. और एक एक मारो, एक मारो. ठीक है, फोड़ेंगे अभी. अरे भाई, हाँ. <laughs> अरे भाई, ये तो वाव. टाइम.
लेन लेन धरून मारला ना की नाही लागत. कंटाळा काय?